मंडळी, आज एका प्रीमियम साडी स्टोअरला व्हिजिट देऊयात. खरं तर 60 वर्ष जुनं असलेली एक कंपनी आहे, त्यांचंच हे स्टोअर आहे जे नव्याने ओपन झालंय आणि ह्यांच्याकडे सगळे नवीन पद्धतीचे नवीन डिझाईन्स आणि नवीन मटेरियल मधल्या साड्या अवेलेबल आहेत. खरं सांगायचं तर 9 मार्च 2024 पासून ते 9 एप्रिल 2024 पर्यंत यांच्याकडे Gudi Padwa special, wedding collection special offer सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला 15% डिस्काउंट ऑफर सुद्धा लागू होणार आहे. यांच्याकडचं डिझायनर साडीचं कलेक्शन सुद्धा मला प्रचंड आवडलं. इतके उत्तम कलर्स, कलर कॉम्बिनेशन्स आणि इतके उत्तम डिझाईन्स यांच्याकडेच मला बघायला मिळाले. 15% डिस्काउंट ऑफर सुरू आहे, तर मग वाट कसली बघताय? स्वतःसाठी खरेदी करायची आहे किंवा कोणाला गिफ्ट द्यायचंय तर मग नक्कीच या स्टोअरला व्हिजिट द्या. बाकीचे डिटेल्स तुम्ही कॅप्शनमध्ये वाचू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये साड्यांची क्वालिटी, मटेरियल आणि प्राइस रेंज सगळं काही सविस्तरित्या सांगण्यात आली आहे.